नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल सांगितल्याप्रमाणे आमचा परतीचा प्रवास सुरू झाला होता आणि ट्रेनचं तिकीट न मिळाल्यामुळं ट्रॅव्हल्सनेच प्रवास सुरू झाला. ट्रॅव्हल्सने थोडा त्रासच होतो, पण आता काही त्याला पर्याय नाही. कसं तिकीट जर नाही मिळालं तर मग काही ऑप्शन राहत नाही, ट्रॅव्हल्सने जावंच लागतं आणि जाणे गरजेचंच होतं. आता एक वर्ष राहिलं आहे, सोबत राहायचं, मग तर काही इकडंच राहायचं होतं. घरी पोचले आणि मग लागले कामाला. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं मी की खूप पसारा तसाच पडलेला होता, काहीच आवरलं नाही, तसंच टाकून आले होते. आणि म्हटलं चला अगोदर पहिले किचन करून घ्यावं, मग बाकीचं करावं. कसं खाण्यापिण्याची सोय झाली की बाकीचं होत राहील आरामशीर. किचन महत्त्वाचं होतं आणि हॉल म्हणजे दोन करून घ्यायचं लास्ट ठरवलं. एवढं एकदा होणं तर काही शक्य नव्हतं आणि भांड्याचा पूर्ण पसारा होता. आता हे भांडे स्वच्छ केल्याशिवाय त्यात जेवण बनवणं किंवा वापरणं हे बरंही वाटत नव्हतं. आणि इकडे बघा बाहेरून नाश्ता बोलवला होता यांनी, तर आमच्या साहेबांचा नाश्ता चालला होता. आता मुलांना काय किती कामे पडलेलं असो, पण त्यांचं पोट पोट भरून असलं की मग ते छान राहतात, खेळतात. मी पण पहिले किचन आवरून घेतलं, थोडंफार साफसफाई केली आणि आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे करून घेतली. नंतर तुम्हाला मी थोडं थोडं दाखवेलच, कारण की म्हटलं अगोदर नवीन घर होतं, नवीन क्वार्टर आहे, इथं अगोदर कोणी राहिलेलं नव्हतं. पण माझं म्हणणं होतं अगोदर पूजा वगैरे करून घ्यावी, मग बाकी आपलं आवरू हळूहळू. इकडे भांडे वगैरे धुवून ठेवली होती सुकायसाठी. आता पाणी वगैरे तिथलं सुकलं की मग लावू म्हटलं हळूहळू. आणि कुठे काय लावायचं हे काही कळत नव्हतं. तुम्हाला बाकीचा पसारा दाखवते बघा. ही बेडरूम अशीच पडली होती पूर्ण कपड्याने, कुठे काय कुठे काय काहीही कुठे पडलेलं होतं. आणि हे कसं आवरायचं आहे ते मला काही सुचत नव्हतं. आणि एवढी थकलेली होती मी खरं सांगायचं म्हणजे, कारण की आदल्या दिवशी आमच्याकडे जवळपास पंधरा वीस लोकांचा पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता मी दोन वाजता येऊन ताईकडनं, आणि ते आवरून दुसऱ्या दिवशी सकाळीच निघालो. पण आता कसं आहे, बाईचं असं आहे किती थकलेली असलं तर घर जर स्वच्छ नसलं तिला काही आराम म्हणजे नाहीच, करमतच नाही, केल्याशिवाय तिला चैन पडणारच नाही. आणि माझं तसंच झालं. हळूहळू सगळं आवरायला घेतलं. अगोदर कपडे वगैरे धुवून घेतले, कारण की उद्या मुलाची शाळाही होती, शाळेलाही पाठवायचं होतं. त्याच्यामुळे जे जे महत्त्वाचे कपडे आहेत ते धुवून घेतले आणि जिथं सा जागा मिळेल तिथं सामान पडलेलं होतं. आणि अगोदर पूजा करून घेतली. पूजा केली की घरामध्ये फ्रेश वाटतं आणि बाकीचं आवरून आवरायचं होतं हळूहळू. इथे यांनी घर देवघर लावून दिलं होतं हॉलमध्ये. पूजा केली, मेन डोअरची पूजा केली, किचनमधली पूजा केली होती. आता नवीन वास्तू आहे तर म्हटलं काही ना काही गोड बनवावं. तर आपल्याकडे थोडासा रव्याचा प्रसाद बनवतात, शिरा म्हणून मग बनवून घेतला. जेवण वगैरे बाकीच होते, थोडासा रवा भाजून घेतला. यांनी पण बाहेर गेले होते थोडं सामान आणायला, भाजीपाला वगैरे काहीच नसल्यामुळं. आणि शिरा बनवून घेतला. इकडे खिचडी पण लावून दिली आणि देवासाठी नैवेद्य वगैरे काढला. त्यामध्ये तुळशीचे पानं वगैरे ठेवले. आता नवीन सुरुवात, नवीन घराची नवीन सुरुवात गोडपासूनच करावी. देवालाही प्रसाद ठेवला आणि देवाला एकच मागणं होतं की बस घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदू दे आणि माझ्या दोघांनाही म्हणजे माझ्या आमच्या फौजींना आणि माझ्या मुलाला दीर्घ आयुष्य लाभू दे. आणि इकडे बघा स्ट्रॉबेरी आणली होती त्यावेळेस, त्याचं आलं तेव्हापासून सुरू होतं, मम्मा ज्यूस बनवून दे, ज्यूस बनवून दे. मग त्याने बघा त्याला बनवत आहेत थोडंसं, म्हणजे ते ज्यूस त्यानेच केलं आणि मग दिलं त्याला ज्यूस. आता मुलांचा हट्ट असतो, खाणं नाही पिणं नाही, म्हणजे त्याला काही एवढं हे नाही का प्यायचंच म्हणून, पण एक लागतं नाही का, आता आणलाय तर मला करून दे. आणि थोडं पिलं आणि मग राहू दिलं. आणि हे बघा संध्याकाळचे साडेसहा सात वाजले असेल. हळूहळू मी सगळं आवरलं. हे दोघं बापले का थकून गेले होते, झोपले बिचारे त्यांनी, पण मला कुठं चेन पडेल आवरल्याशिवाय.
साडेसहा वाजले, तुम्ही बघू शकता. आधी बेडरूम कशी होती, आता कशी आहे. सायंकाळची दिवाबत्ती करून घेतली आणि असं हळूहळू म्हणजे बघा दोन्ही बेडरूम आवरून घेतल्या. आता असं नाही का पूर्ण व्यवस्थित सेट झालं होतं, पण सध्यापुरतं केलं होतं. आता हळूहळू थोडंसं चेंजेस करू. किचन पण आवरून घेतलं आणि आवरल्यानंतर बघा किती छान दिसत होतं, स्वच्छ दिसत होतं, खूप फ्रेश वाटत होतं सगळं. थोडंफार म्हणजे जसं मला वाटलं तसं लावलं. आता रॅक वगैरे नसल्यामुळं थोडंसं भांड्याचा विचारच होता कुठे काय ठेवावं म्हणून, पण ठीक आहे म्हटलं. आता कसं एकदा तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित परफेक्ट तर काही होणार नाही, थोडासा वेळच लागेल. आणि मग मला ज्या पद्धतीनं आज वाटलं त्या पद्धतीने मी ठेवून दिलं, कारण की मग गुरुवार वगैरे असल्यामुळं दुसऱ्या दिवशी पूजा वगैरे त्याची तयारी करायची होती. आणि हळूहळू माझं सगळं घर फ्रेश झालं, स्वच्छ नीटनेटकं झालं, खूप छान वाटत होतं. आल्यानंतर खूप गडबड गोंधळ झाला की कुठे काय ठेवावं, कसं करावं, मी कधी करेल, पण झालं. आता कसं आहे, बाई म्हटल्यानंतर त्या गोष्टी कराव्याच लागतात आणि करतात, सगळ्याजणीच करतात, मीच नाही, प्रत्येक बाईची हीच कहाणी आहे, हो की नाही. चला मग आता मी पण रेस्ट करते. भेटूया उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.